महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून हिंदू हृदय सम्राट, मराठी हृदय सम्राट जे आपल्या प्रत्येकाच्या मनात आहेत असे बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करून गणपती बाप्पाच्या बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊन आपण सर्वांनी सर्वांच्या उपस्थितीत, तुम्हा मायबाप रसिक प्रेक्षकांच्या उपस्थितीत हा अविस्मरणीय कार्यक्रम सज्ज करण्यासाठी आम्ही सर्व कलाकार सज्ज झालो. अर्थातच आपल्या हिंदू संस्कृतीत कुठल्याही कार्यक्रमाचा शुभारंभ हा गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊन आपण करतो. अर्थातच या कार्यक्रमाचा कार्यक्रमाची सुरुवात, प्रारंभ हे देखील गणपती बाप्पाच्या नामस्मरणाने आपण करणार आहोत. त्याबद्दल सर्व कलाकारांचे आम्ही सज्ज झालो. सर्व कलाकारांना जरा तुमच्या टाळ्यांची अपेक्षा आहे, जरा टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा आम्हा सर्व कलाकारांसाठी. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे बाल विकास मित्रमंडळ आयोजित कार्यसम्राट आमदार दिलीप मामा लांडे, आपले सर्वांचेच लाडके आमदार, हे दुसऱ्यांदा विधान भवनात आपले आमदार म्हणून निवडून आले. याबद्दल सर्वप्रथम तुम्हा सर्वांच्या वतीने, आम्हा कलाकारांच्या वतीने त्यांचा आभार मानतोय, शुभेच्छा देतोय त्यांना. आणि थोड्याच वेळात दिलीप मामा इथे उपस्थित राहणार आहेत. तत्पूर्वी तुम्हा सर्वांचे मनोरंजन करण्यासाठी आम्ही कलाकार सज्ज झालो आहोत. आणि सांगितल्याप्रमाणे सर्वप्रथम आम्ही घेऊन येतो बाप्पाचं गीत, नृत्य, बाप्पाचं नृत्य आणि त्या बाप्पाच्या नामस्मरणाने आपण हा अविस्मरणीय कार्यक्रम अजूनही अविस्मरणीय करणार आहोत. फक्त आम्हा कलाकारांना अपेक्षा आहे आणि आशा आहे तुम्हा मायबाप रसिक प्रेक्षकांच्या टाळ्यांची. जरा जोरदार टाळ्या वाजून बोला गणपती बाप्पा. आवाज येत नाहीये. गणपती बाप्पा.
आता गळू दे रे अहंकार.
चिदानंद तू तू मंदार,
चिदानंद तू तू मंदार,
ये उजळाया तू अंधार.
तेजाने कर आज तुझा तू दुष्टांचा संहार. तेजाने कर आज तुझा तू दुष्टांचा संहार.
गजमुखा करतो जय जयकार, गजमुखा करतो जय जयकार.
गजमुखा करतो जय जयकार, गजमुखा करतो जय जयकार, गजमुखा करतो जय जयकार, गजमुखा करतो जय जयकार.
अर्थातच गणपती बाप्पाचं नामस्मरण आपण केलंच आहोत. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात गणपती बाप्पाच्या नामस्मरणाने होते, त्याशिवाय गवळण आणि गवळण असं म्हटलं जातं. तर गवळण तुमच्या समोर सादर करतोय आमचे गोड गायक. इथे नृत्यांचा आविष्कार होणार आहे. गायनाद्वारे, सुमधुर गायनाद्वारे तुमची आम्ही सेवा करणार आहोत. जरा सर्व कलाकारांसाठी पुनश्च एकदा जरा जोरदार टाळ्या वाजवून आम्हा कलाकारांना एक ऊर्जा मिळेल, ऊर्जा मिळेल तुमच्या या टाळ्यांनी. जरा जोरदार टाळ्या वाजवा आणि घेऊन येतोय गवळण.
मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात, कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात.
आवडलं ना?
सुमधुर नंदिनीसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवले. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मी स्वागत करतोय आणि जल्लोष प्रतिष्ठानतर्फे आम्ही घेऊन आलोय जल्लोष महाराष्ट्राचा तडका नव्या युगाचा. तशाच नव्या युगाच्या या तडक्यामध्ये अजून एक तडका देण्यासाठी आम्ही घेऊन येतो आहोत लावणी, महाराष्ट्राचा कला प्रकार, महाराष्ट्राचा आवडता लोककला प्रकार लावणी. आणि ही लावणी सादर होताना तुमच्या टाळ्यांची अपेक्षा आहेच, पण तुमच्याकडून शिट्ट्यांची देखील अपेक्षा आहे. जरा जोरदार टाळ्या आणि शिट्ट्या वाजवले आमच्या जल्लोष प्रतिष्ठानच्या सर्व कलाकारांचे. घेऊन येतो महाराष्ट्राची लोकधारा, महाराष्ट्राची लोककला, आवडता लोककला प्रकार लावणी.
जवानी ऐन भरात आली मस्त अंगुरी रात प्याली, मदनाचे रूप सुंदरा जणू इंद्राची अप्सरा, गुलजार नार देखणी नखरेल चटक चांदणी. ए ढोलकीच्या नादाला घुंगरू झालं बेभान, नाच नाचून तोला गटकवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला जोडीनं मुंबईला फिरवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा.
केसर काळी रंग साजरी पैठणी भरजरी. केसर काळी रंग साजरी पैठणी भरजरी. अत्तर अत्तर झाली काया, अत्तर अत्तर झाली काया, लाडली कस्तुरी आवरी. चढविला पट्टा कमरेवरी, चढविला पट्टा कमरेवरी, चढविला पट्टा कमरेवरी. उमटली धनुवंती शिरशिरी, आल सुख फुले कळी अंतरी. चढविला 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 पट्टा कमरेवरी, चढविला पट्टा कमरेवरी, चढविला पट्टा कमरेवरी.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या बालकलाकारांसाठी. आणि सलग दुसऱ्यांदा आमदारपदी निवडून आल्याबद्दल भव्य सत्कार सोहळा ज्यांचा आपण आयोजित केलेला आहे, ते आमदार सर्वांचेच लाडके दिलीप मामा लांडे यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या. थोड्याच वेळात त्यांची उपस्थिती इथे होणार आहे. आणि या निमित्ताने आम्हाला जल्लोष जल्लोष प्रतिष्ठानला इथे तुम्हा कलाकारा, तुम्हा मायबाप रसिक प्रेक्षकांचे मनोरंजन करण्याची संधी दिली, याबद्दल सर्व बालविकास मित्रमंडळ, सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांची मी स्वागत.
कैसा है जनाब का,
क्या ख्याल है आपका,
तुम तो मचल गए
यूं ही फिसल गए आ, आ, आ.
हाल कैसा है जनाब का,
क्या ख्याल है आपका,
तुम तो मचल गए.
यूं ही फिसल गए आ, आ, आ. डिडलिए डुडुओ डिडलिए. बहकी बहकी चले है पवन जो उड़े तेरा आंचल.
छोड़ो छोड़ो, देखो देखो गोरे गोरे काले काले बादल.
बहकी बहकी चले है पवन जो उड़े तेरा आंचल.
छोड़ो छोड़ो, देखो देखो चोरी चोरी काले काले बादल.
कभी कुछ कहती है, कभी कुछ कहती है, जरा नजर को संभालना।
आना मान ले कैसा है जनाब का,
ओए क्या ख्याल है आपका,
तुम तो मचल गए हो.
यूं ही फिसल गए आ, आ, आ.
आमच्या दोन्ही सुमधुर गायकांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवू द्या, कारण बघा, समईशिवाय अर्थ नाही कापसाच्या ज्योतीला, समईशिवाय अर्थ नाही कापसाच्या ज्योतीला, आणि तुमच्या टाळ्यांशिवाय अर्थ नाही आमच्या या कलाकार कलाकाराच्या जातीला. जरा जोरदार टाळ्या जाऊ दे.
आई झुमका, आई झुमका, आई झुमका वाली पोर, आई नदी तडीले चालनी. आई झुमका वाली पोर, आई नदी तडीले चालनी. नदी तडीले चालनी, आई नदी तडीले चालनी. मला रागावल्यानी जोडी आणि देवाला तडी चालनी. आई झुमका वाली पोर, आई नदी तडीले चालनी.
सर्व शिवसैनिक पदाधिकारी सर्वांचेच मी मनपूर्वक आभार मानतोय. जल्लोष प्रतिष्ठानच्या वतीने सर्वांचे स्वागत. आणि पुढील गीत तुम्हाला आम्हा आवडणारा आवाज म्हणजेच आशा भोसले. आशा भोसले यांची अनेक गाणी अजरामर आहेत, त्यापैकी एखादं गाणं तुमच्या समोर आम्ही सादर करतोय. सादर करतोय आमच्या गोड गळ्याच्या सुमधुर गायिका नंदिनी. आम्हा सर्व कलाकारांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद.
जाने जा, ओ मेरे जाने जा, ओ जाने जा, ओ जाने जा, ओ मेरे दीवाने बने तेरे अफसाने, करेगा अब तुझे प्यार. जाने जा, ओ ये क्या, ये क्या? ओ, ये क्या?